मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीची लिपिक शिपाईची रिझल्ट लागला, त्याच्या पात्र अपात्रतेची यादी आपण या ठिकाणी बघल्या. मित्रांनो, पुढील कागदपत्राची यादी जाहीर केलेली आहे त्यांनी ऑलरेडी. ते कोणकोणते कागदपत्र आहेत, जर यादीत नाव असेल तर काय करायचं, नसेल तर काय करायचं, फायनल लिस्टमध्ये येण्यासाठी काय करायचं, सगळी अधिकृत माहिती तुम्हाला यामध्ये भेटणार आहे. आणि इथपर्यंत पोहोचलेल्या सर्व उमेदवारांचे मित्रांनो मनापासून मनापासून पुन्हा एकदा अभिनंदन. असं वाटतं की सर्व एक्झामवाडीचेच विद्यार्थी सिलेक्ट झालेत की काय, एवढे कालपासून आपले एक्झामवाडीचे विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी म्हणत आहेत सर माझं सिलेक्शन झालेलं आहे, माझं सिलेक्शन झालेलं आहे. या ठिकाणी बघू शकता भरपूर सारे या ठिकाणी मित्रांनो या ठिकाणी विद्यार्थ्यांचं या ठिकाणी लिपिक असेल, शिपाई असेल, भरपूर विद्यार्थ्यांचं या ठिकाणी कालपासून नुसतं कॉल्स येत आहेत, मेसेज येत आहेत, सर माझं सिलेक्शन झालं. आणि काहींचं तर या ठिकाणी बघा जसं की सिलेक्शन तर झालेलं आहे. आता या विद्यार्थ्याचं जर नाव बघितलं तर सिद्धांत MM म्हणून याचं नाव आहे. ओके, याचं जर नाव बघितलं सिद्धांत मनसाराम या ठिकाणी मुलजीर असं याचं नाव आहे. तर याचं टायपिंगमध्ये तर या ठिकाणी मित्रांनो काहीच इश्यू नाही, कारण सिलेक्शन तर झालेलं आहे, परंतु त्यांनी काय केलं, त्याच्या टायपिंग स्पीडचा या ठिकाणी रेशो म्हणजे टायपिंग स्पीडचा जे काय या ठिकाणी ॲक्युरसी आहे, मार्क्स पडत आहेत प्रॅक्टिसमध्ये, तर त्यांनी सुद्धा या ठिकाणी ते पाठवलेलं आहे. म्हणजे अशा विद्यार्थ्याचं तर या ठिकाणी आता फायनल सिलेक्शन तर परफेक्ट असणारच आहे. त्यामुळे आपण काय करायचं आहे पुढं हे पण आपण या ठिकाणी बघणार आहोत. जेवढे पण विद्यार्थी सिलेक्ट झाले असे असंख्य मित्रांनो, असंख्य, असं वाटतं की सगळे एक्झामवाडीचेच विद्यार्थी या ठिकाणी पास झालेत की काय. ओके, एवढे विद्यार्थी. आणि हे मित्रांनो विद्यार्थी जे आहेत ते कष्ट, एवढं जबरदस्त कष्ट मी जवळून या विद्यार्थ्यांचं सगळ्यांचं या ठिकाणी कष्ट पाहिलेलं आहे. तर आता तुम्ही म्हणता सर तुम्ही तुमचं वा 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 करायला लागलो, वा वा करायचं मित्रांनो हे रिअल झालेलं आहे. ठीक आहे, रिअल झालेलं आहे. मग काही विद्यार्थ्यांनी पिऊनचं दिलेलं आहे, काही या ठिकाणी लिपिकचं दिलेलं आहे आणि EXAMWADI क्लासची खूप मदत झाली अशी मनापासून मन भरून मित्रांनो विद्यार्थी काय करत आहेत, प्रतिक्रिया आपल्या देत आहेत. आता ज्या विद्यार्थ्यांनी मित्रांनो ही चाळणी परीक्षेचा टप्पा पार केलेला आहे, चाळणी परीक्षेचा टप्पा पार केला, आता त्यांचे तर पुढचं सगळं होऊन जाईल, काही ताण घ्यायची गरज नाही. परंतु मी तुम्हाला काल पण सांगितलेलं आहे ही यामध्ये तुमचं सिलेक्शन झालं म्हणजे फायनल नाही, अजून तुम्हाला बरंच काही या ठिकाणी पुढं पार करायचं आहे. त्यामुळे आताच पाहुण्या रावळ्याला सांगू नका की माझं सिलेक्शन झालं, कारण सांगताना बरं वाटतं, कौतुक करतात, पण पुढं जर एखाद्या टप्प्यामध्ये पाय घसरला तर पुढं एवढं हेच पाहुणे रावळे तुम्हाला डिप्रेशनमध्ये घालवायला कारणीभूत ठरतील. त्यामुळं पुढं काय काय आहे अजून तुमच्या याच्यामध्ये प्रवासामध्ये ते आपण अगोदर जाणीवपूर्वक पाहायचं आहे, जेणेकरून आपल्याला फायनल यादीमध्ये, हो मित्रांनो फायनल यादीमध्ये आपल्याला नाव येण्यापासून कुणीही अडवू शकणार नाही, कारण कागदपत्रांची यादी त्यांनी जाहीर केल्याप्रमाणे एक एक कागद आहे का. आणि जर आता हे सगळं आता असणाऱ्यांसाठी मी तुम्हाला सांगतो आहे, मग आता नसणाऱ्यांना हे व्हिडिओमध्ये अडवून ठेवण्यात काहीच अर्थ नाही. त्यामुळे अगोदर नसणाऱ्यांनी काय केलं पाहिजे आणि असणाऱ्यांनी पण काय केलं पाहिजे, कारण प्रवास मोठा आहे. तर आपल्याकडे जर समजा यदा कदाचित पुढच्या प्रवासामध्ये पाय घसरला तर आपल्याकडे काय ऑप्शन असायला पाहिजे ते अगोदर बोलूया. पद्धतीने जिल्हा न्यायालयामध्ये आपले विद्यार्थी तुफान पद्धतीने सिलेक्ट झालेत लेखी परीक्षेत. त्याच मित्रांनो त्याच सगळ्या प्लॅनिंगने आपण रेल्वे भरतीसाठी तुम्हाला मार्गदर्शन करत आहे, कारण रेल्वे भरती तेवढ्याच मित्रांनो वेगाने येत आहे. 2019 पासून भरती झालेली नाही, त्यामुळे रेल्वेने कर्मचाऱ्यांची एवढा तुटवडा भासत आहे की ॲन्युअल कॅलेंडर मित्रांनो जानेवारीमध्ये जाहीर केलेला आहे. 2/2/2024ला मित्रांनो या ठिकाणी फेब्रुवारीमध्ये पूर्ण जानेवारी ते डिसेंबरपर्यंत कॅलेंडर जाहीर केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे त्या कॅलेंडरप्रमाणे परीक्षा होत आहेत मित्रांनो.
LP technician RPFच्या झालेल्या आहेत. ही परीक्षा अस्सल मराठीमधून देऊ शकता. आणि इथून पुढं आता कधीही कोणत्याही क्षणी मित्रांनो, जुलै ते सप्टेंबर जे काही टाइम टेबल दिलेलं आहे, कधीही कोणत्याही क्षणी जाहिरात येऊ शकते. जरी तुम्हाला यामध्ये मार्क कमी पडले असतील, जरी तुमचं यादीमध्ये नाव नसेल, काही ताण घेऊ नका. याच्यापेक्षा जबरदस्त संधी तुमची वाट पाहत आहे, ते म्हणजे ग्रॅज्युएट लेवलवरून NTPCची स्टेशन मास्टरसारखी यामध्ये पदं असतात. ज्यांचं 12वी झालेलं आहे त्यांच्यासाठी अंडर ग्रॅज्युएट आहे मित्रांनो, TC सारखे जबरदस्त यामध्ये पदं असतात, इथं स्टेशन मास्टरसारखी ग्रॅज्युएशन असतात. आणि ज्यांचं 10वी झालेलं आहे मित्रांनो, 2019ला फक्त 10वी बेसवरती 1,03,000 एवढी पदं या ठिकाणी आलेली होती. फक्त 10वी पास ऑक्टोबर डिसेंबरमध्ये या वर्षीचं कॅलेंडर रेल्वेने जाहीर केलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो रेल्वेची तयारीला आत्तापासून या क्षणापासून तुम्हाला लागणं गरजेचं आहे. कधीही कोणत्याही क्षणी जाहिरात येऊ शकते. मग तुम्ही म्हणा सर याच्यासाठी तर आमच्याकडे पुस्तकं नाहीत, याच्यासाठी अभ्यास कसा करायचा, अभ्यासक्रम का आहे, कसा करायचा, काही ताण घेऊ नका. सर्व तुमच्यासाठी या ठिकाणी मी रेडीमेड आणलेलं आहे. जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं, हा अभ्यासक्रम म्हणजे मागील 10 वर्षाचा अनालिसिस करून इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी कोणकोणत्या घटकावरती कसा कसा प्रश्न विचारलेला आहे, याच्या तुम्हाला नोट्स पण दिल्या जातात, टेस्ट दिल्या जातात, लाईव्ह क्लास आहेत, रेकॉर्डेड क्लास आहेत. मग तुम्ही म्हणा सर एवढं सगळं तुम्ही एकाच ठिकाणी उपलब्ध करून देताय, मग तुमची फी पण काही हजारो रुपये असू शकते. बिलकुल पण नाही मित्रांनो, हे सगळं जर तुम्हाला या ठिकाणी पाहिजे असेल तर live class, recorded class, test, notes हे सगळं फक्त आणि फक्त मर्यादित काळासाठी आपण 299 मध्ये उपलब्ध केलेलं आहे. अधिक माहितीसाठी या नंबरला कॉल करायचा आहे आणि लवकरच ही फी जी आहे ती 1999 मित्रांनो होणार आहे. त्यामुळे केवळ आणि केवळ 299 मध्ये तुम्ही याचा लाभ घेऊ शकता. यामध्ये फक्त रेल्वेचं तर हे सगळं 523 घटक दिलेत आहे तुम्हाला, इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, अंकगणित, बुद्धिमत्ता. सोबतच तुम्हाला सरळ सेवेचं सुद्धा उद्या जर कोणती अशी जिल्हा न्यायालयासारखी भरती आली तर त्यात सुद्धा तुमचा फायदा व्हावा. त्यामुळे याच फीमध्ये तुम्हाला हे पण कंटेंट दिलं जातंय, हे पण कंटेंट दिलं जातंय. आणि विशेष म्हणजे 1 वर्ष व्हॅलिडिटी दिलेली आहे मित्रांनो, 1 वर्षापर्यंत तुम्ही हे वापरू शकता. लाईव्ह क्लासेस आहेत, लाईव्ह नाही पाहू शकला तर रेकॉर्डेड सुद्धा तुम्हाला पाहता येतात, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड. तर मित्रांनो यामध्ये जर तुम्हाला जॉईन व्हायचं असेल फक्त 299 फी आहे. 7248930176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तुम्हाला यामध्ये जॉईन करून घेतलं जातं. आणि तुम्हाला जर माहीत नसेल की मी कोणकोणत्या भरतीसाठी पात्र आहे, तुमचं वय कॅटेगरीनुसार, तुमच्या शिक्षणानुसार वेगवेगळं वय असतं, तर त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ अवश्य पहा, बेसिकपासून दिलेला आहे. तरी पण काही तुम्हाला शंका असतील तर बिंदास मित्रांनो तुम्ही या नंबरला कॉल करू शकता. 10वी 12वी ग्रॅज्युएशनवरून तुमच्यासाठी रेल्वेमध्ये कोणकोणत्या वॅकन्सी आहेत त्याची माहिती दिली जाईल. रेल्वेची अशी संधी परत कधी येईल ते सांगता येत नाही, कारण 2019 नंतर 5 वर्षानंतर ही जाहिरात आलेली आहे, ही नोटिफिकेशन आलेलं आहे, टाइम टेबल आलेलं आहे, तर त्याचा पुरेपूर पुरेपूर फायदा करून घ्या.
त्याचा वेळ गेला पण अति इम्पॉर्टंट होतं मित्रांनो. बाकीच्या पण भरत्या सांगण्यासाठी आहेत, परंतु हे महत्त्वाचं आहे. तर हे कोणासाठी सांगितलं मित्रांनो, ज्यांचं यादीमध्ये नाव नसेल. आता पुन्हा तुम्ही ह्या ज्या नादी लागायची गरज नाही जिल्हा न्यायालय भरतीची, आता ह्या डोक्यातून विषय काढून टाका, ठीक आहे. पुन्हा नवीन भरती आली तर त्याचा आपण बघूया. आता तुमच्यासाठी मित्रांनो हे सगळं रिफ्रेश व्हा आता, ठीक आहे. रिफ्रेश व्हा, काही मनामध्ये कमी पडले, 2 मार्कांनी गेलो, 1 मार्काने गेलो, काही ताण घेऊ नका आता. आता बघा हे तर झालं. आता तुम्ही बाकीचे विद्यार्थी काय करू शकता मित्रांनो, माहितीसाठी ऐकू शकता किंवा गेला तरी चालेल. आता ज्यांचं नाव आलेलं आहे त्यांनी आता पुढं ताण देऊन मस्तपैकी फ्रेश होऊन काय करायचं या ठिकाणी आपण पुढं ऐकायचं आहे की आता पुढं काय करायचं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी अगोदर आपण पाहूया की तुमच्याकडे कागदपत्र कोणकोणती पाहिजे आहेत आणि कागदपत्र कोणत्या टप्प्याला लागणार आहेत. आता कागदपत्र कोणत्या टप्प्याला लागणार आहेत, जसं की आता चाळणी परीक्षा तर झाली, इथं तर काय तुम्हाला या ठिकाणी विशेष अशी कागदपत्र परीक्षेला फक्त हॉल तिकीट आणि ID कार्डच घेऊन जायचं होतं. परंतु आता कागदपत्र मित्रांनो इथं पण इथपर्यंत तर तुम्हाला नाहीत लागणार, इथपर्यंत तर नाहीत लागणार. कागदपत्र लागणार आहेत मुलाखतीच्या टप्प्याला, कागदपत्र मुलाखतीच्या टप्प्याला लागणार आहेत. मग आता मुलाखतीपर्यंत जाण्यासाठी नेमकी काय प्रोसेस आहे ते अगोदर बघूया आणि नंतर मग कागदपत्र आपण बघूया. सर्वप्रथम आपण लिपिक पदासाठी बघूया. कशासाठी मित्रांनो, तर कनिष्ठ लिपिक या पदासाठी आपण सर्वप्रथम ऑफिशियली जे त्यांनी दिलेलं आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत, कनिष्ठ लिपिक, आणि त्यानंतर शिपाईसाठी बघूया. तर बघा चाळणी परीक्षेत तर तुम्ही किमान गुण मिळवले, तुम्ही आता पात्र झाला, ते यादीमध्ये तुमचं नाव आलं म्हणजे तुम्ही पात्र झाला. आता काय करणार आहे मित्रांनो, तर काटेकोरपणे गुणवत्तेच्या आधारे जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या पदांच्या 7 पट उमेदवारांना, आता जाहिरातीमध्ये नेमकी नमूद किती केलेली आहे जागा ते बघूया अगोदर. हे चार्ट आहे मित्रांनो आपला जिल्ह्यावाईज ह्या ठिकाणी रिक्त पदांचा हा चार्ट या ठिकाणी आपण बघू शकता. अगदी सर्वच्या सर्व ज्यांनी यादीसुद्धा याच पद्धतीने लावलेली आहे. ओके, हे सगळं आपण या ठिकाणी बघू शकता. तर हे सगळे मित्रांनो 35 जिल्ह्यांची ही जाहिरात आलेली होती आणि एकूण ही टोटल पदं आपण या ठिकाणी वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार बघू शकता. कनिष्ठ लिपिक असेल, शिपाई हमाल असेल, लघुलेखक श्रेणी 3 असेल, ओके, तर ही या ठिकाणी आपण बघू शकता. तर आता तुमची निवड यादी जी लागलेली आहे तर या ठिकाणी लिपिकसाठी अगोदर बघूया. तर तुमची लिपिकसाठी या ठिकाणी जर बघितलं 2795 लोकांची या ठिकाणी निवड यादी लागली. यातले मित्रांनो या ठिकाणी 700 जे असणार आहे ते नंतर वेटिंगला राहणार आहेत आणि यांची पहिल्यांदा या ठिकाणी सिलेक्शन करणार आहेत 2795. आता एवढ्यांच्या 7 पट जागांना तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट केलेला आहे. किती, याच्या 7 पट जागांना तुम्हाला सिलेक्ट केलेला आहे. याच्या 7 पट आकडा किती होता मित्रांनो, तर या ठिकाणी जर आपण बघितलं 19,565, म्हणजे 19,565 एवढ्या विद्यार्थ्यांना तुम्हाला सिलेक्ट केलेलं आहे. घ्यायचे आहेत किती त्यांना, तर 2795 एवढे घ्यायचे आहेत. म्हणजे या ठिकाणून जवळपास मित्रांनो जवळपास 15,000 प्लस विद्यार्थ्यांना तर या ठिकाणी नंतर निराशा येणार आहे. हे आतापासून तुमच्या मनाला समजून ठेवा. ओके, त्यासाठी मी तुम्हाला बी प्लॅन सांगितलं की रेल्वेचं पण आहे, ठीक आहे, आणि वेगळं काय जास्त तुम्हाला करायची गरज नाही, हे पण लक्षात ठेवा. फक्त तुम्हाला त्या ठिकाणी गणित, बुद्धिमत्ता, जीके एवढंच आहे, इंग्रजी व्याकरण नाही, मराठी व्याकरण नाही. त्यामुळे आता अभ्यासाचं तर काम नाही, फक्त तुम्हाला आता काय करायचं, अभ्यासाचा ताण नाही म्हणजे फक्त आता टायपिंगच करायचे आहे तुम्हाला. तर टायपिंग सोबत सोबत रेल्वेचा अभ्यास चालू ठेवा. ओके, आणि शिपाई जे आहेत त्यांच्यासाठी तर काही पुढं स्वच्छता चापल्यता चाचणीला तर काय ताण घ्यायची गरजच नाही, ऑन the spot तिथं जायचं आहे, त्याच्या सूचना मी तुम्हाला देणारच आहे काय करायचं कसं करायचं. तर हे झालं मित्रांनो 2795 आणि 19,000 म्हणजे या ठिकाणी विद्यार्थ्यांना जवळपास 19,500 विद्यार्थ्यांना तुम्हाला आता सिलेक्ट केलेलं आहे.
आता पुढं जर आपण बघितलं तर पुढं काय होतं या ठिकाणी मित्रांनो, पुढं जर आपण या ठिकाणी बघितलं तर पुढं काय केलेलं आहे त्यांनी या ठिकाणी, तर जसं की आता तुम्हाला काय केलं बाबा 7 फूट उमेदवारांना या ठिकाणी बोलवलं, मग बोलवलं की लगेच धाड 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 लगेच टायपिंगच करायचं का नाही, तिथं पण त्यांनी निकष दिलेला आहे की बाबा सर्वप्रथम जे आहे ते सर्वप्रथम या ठिकाणी तुम्हाला काय केलेलं आहे मराठी टंकलेखक, ओके, मराठी टंकलेखक या ठिकाणी 7 पट विद्यार्थ्यांना अगोदर तुम्हाला मराठी टायपिंगसाठी बोलवलेलं आहे. इंग्लिश टायपिंग त्यांनी पाठीमागे ठेवलेलं आहे, मग मराठी टायपिंग यासाठी तुम्हाला बोलवलेलं आहे. आणि मराठी टायपिंगमध्ये जर तुम्ही या ठिकाणी हे 7 पट विद्यार्थी जे सिलेक्ट झालेले आहेत त्यामध्ये जर तुम्ही या ठिकाणी मराठी टायपिंगमध्ये जर उत्तीर्ण झाला, ठीक आहे, मराठी टायपिंगमध्ये जर या ठिकाणी तुम्ही उत्तीर्ण झाला तर तुम्हाला काय केलं जाणार आहे पुढं पुढं या ठिकाणी मित्रांनो, तर जे विद्यार्थी मराठी टंकलेखक चाचणीमध्ये किमान गुण मिळवतील, जसं की तुम्ही आता लेखी परीक्षेत किमान गुण मिळवून इथपर्यंत आला, परत तुमची दुसरी प्रोसेस असणार आहे मराठी टायपिंग. मराठी टायपिंगमध्ये तुम्ही किमान गुण मिळवल्यानंतर तुम्हाला इंग्रजी टंकलेखक चाचणीसाठी बसण्यासाठी तुम्हाला पात्रता दिली जाणार आहे. त्यानंतर तुमची इंग्लिश टायपिंग होणार आहे. मग इंग्लिश टायपिंगचे हे निकष आहेत मित्रांनो, तर या पद्धतीने हे इंग्लिश टायपिंग तुम्हाला करायचं आहे. आणि मग नंतर इंग्लिश टायपिंगमध्ये जर तुम्हाला या ठिकाणी किमान गुण मिळाले, बघा इंग्लिश टायपिंगच्या निकषावरती नंतर तुम्हाला काय केलं जाणार आहे, मुलाखतीसाठी पात्र मानले जाणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे अगोदर तुमची काय केली, लेखी परीक्षा घेतली, ठीक आहे, अगोदर काय केली मित्रांनो, रिटर्न घेतली, त्यानंतर मराठी टायपिंग घेतली, त्यानंतर इंग्लिश टायपिंग आणि त्यानंतर मग फायनल काय आहे इंटरव्ह्यू असणार आहे. तर ह्या प्रोसेस आहे डीपमध्ये जर आपण पाहिलं तर, कारण आता हे डीपमध्ये सांगण्याची वेळ आहे ना, आत्ता जर नाही तुम्हाला माहीत व्हायचं तर माहीत व्हायचं कधी मित्रांनो, त्यामुळे हे आत्ता तुम्हाला तुमच्या डोक्यामध्ये पाहिजे की बाबा करायचं आहे का नाही, तर आतापासून विद्यार्थी हां इंग्लिश टायपिंगची पण तयारी चालू आहे, मराठी टायपिंगची पण, तर जास्त प्राधान्य आता मराठी टायपिंगला तुम्हाला देणं गरजेचं आहे. मुलाखतीला किती विद्यार्थ्यांना बोलवलं जाईल मित्रांनो, तर जसं की या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे मित्रांनो, सर्वप्रथम तुमची चाळणी परीक्षा झाली त्याची मार्क, मराठी टायपिंग झालं त्याची मार्क, इंग्रजी टायपिंग झालं त्याची मार्क, तर ह्या गुणांच्या आधारे, या तिन्हीच्या गुणांच्या आधारे, काटेकोर गुणवत्तेच्या आधारे, म्हणजे त्यांचं व्यवस्थित ॲव्हरेज वगैरे काढतील, तर त्या गुणवत्तेच्या आधारे जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या पदांच्या संख्येच्या ओके 3 पट उमेदवारांना, 3 पट म्हणजे जवळपास आता आपण बघितलं त्या एक 3 पट म्हणलं तरी मित्रांनो एक 8000 विद्यार्थी धरून झाला, ठीक आहे, 8000 विद्यार्थ्यांना अप्रॉक्सिमेट म्हणतोय तुम्हाला मुलाखतीसाठी बोलवलं जाणार आहे. आणि मग तिथून एकाच 3 गुणोत्तर राखण्यासाठी संक्षिप्त यादी केलेल्या शेवटच्या उमेदवाराने मिळवलेल्या गुणाइतके गुण मिळवलेल्या एकापेक्षा जास्त उमेदवार असतील तर अशा उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलवले जाणार आहे. म्हणजे शेवटी जर तुम्हाला बघितलं 8000 विद्यार्थ्यांना अप्रॉक्सिमेट म्हणतोय तर मुलाखतीसाठी बोलवलं जाईल मित्रांनो. आणि त्यातून मग फायनल तुम्हाला 2500 जे मागाशी तुम्हाला आकडा दाखवला लिपिक पदाचा, तर तेवढ्या उमेदवारांना फायनल केलं जाईल मुलाखतीतून, हे लक्षात ठेवा. म्हणजे मुलाखतीची संधी सुद्धा संधी भरपूर विद्यार्थ्यांना भेटणार आहे. त्यामुळे मी म्हणतो की लगेचच हे करू नका मित्रांनो की झालो झालो झालो, अजून भरपूर या ठिकाणी टप्पे आहेत.
इथपर्यंत तो तुम्ही खूप मेहनतीने पोहोचलेला आहे, त्यामध्ये काही वादच नाही, परंतु अजूनही तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो हे संघर्ष संपलेला नाही, त्यामुळे पेशन्स ठेवा आणि तुम्हाला कॉन्फिडन्स आलेला आहे की यस तुम्ही लेखी परीक्षा उत्तीर्ण होताय, याचा अर्थ तुम्ही काबिल झालेला आहात. तुमची या ठिकाणी जी पात्रता आहे स्पर्धा परीक्षा देण्याची जी लेवल आहे ती बऱ्यापैकी तुम्ही क्रॉस केलेली आहे, त्यामुळे आता बाकी परीक्षांसाठी तुमचा तो कॉन्फिडन्स कामी येणार आहे. म्हणून तुम्हाला सांगतो रेल्वेची संधी सोडू नका. ओके, तिथं तर काहीच नाही मित्रांनो, मराठी व्याकरण पण नाही, इंग्रजी व्याकरण पण नाही, फक्त गणित बुद्धिमत्ता GK एवढं. मराठीतून परीक्षा आहे, तुमचं सगळं A to Z त्या 299च्या बॅचमध्ये मराठीतून, काही एक्स्ट्रा धावपळ करायची गरज नाही, कुठं पुस्तक घ्यायची गरज नाही, काय सगळ्या नोट्स PDF सुरुवात देतोय, दररोज लाईव्ह क्लास आहेत, रेकॉर्डेड क्लास आहे, टेस्ट आहेत, सगळंच त्या ठिकाणी 299मध्ये तुम्हाला भेटून जात आहे. मग आता बघा, हे तर पाहिलं लिपिकसाठी, मग आता शिपाईसाठी काय आहे मित्रांनो आणि जागा किती होत्या ते पण बघूया. आता शिपाईसाठी तुम्ही काय केलेलं आहे, चाळणी परीक्षेत किमान गुण तर मिळवलेले आहेत, ठीक आहे, इथपर्यंत तुम्ही पोहोचलेला आहेत. आता पुढं काय होणार आहे मित्रांनो, तर जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या पदाच्या 7 पट उमेदवार, मग जाहिरातीमध्ये किती नमूद होते सगळ्या जिल्ह्यांचे, पुन्हा हे जिल्ह्यानुसार सगळं जिल्हा या ठिकाणी 35 जिल्ह्यांची जर यादी आपण बघितली तर आता या ठिकाणी आपण शिपाई आणि हमाल या पदांची जर आपण बघितलं तर ही निवड यादी असणार आहे, ही एवढे वेटिंगला असणार आहेत प्रत्येक जिल्ह्यानुसार. मग आता इथं जर बघितलं तर ह्याची टोटल जर आपण या ठिकाणी बघितली तर जवळपास 1266, ओके, हे शिपाईचे कमी होते आणि लिपिकचे जास्त होते मित्रांनो. मग या ठिकाणी जर आपण बघितलं तर जवळपास 1200 म्हणजे 1500 हे धरून वेटिंगला धरून समजा 1500 जरी आपण केले मित्रांनो तर याच्या 7 पट या ठिकाणी विद्यार्थ्यांना काय केलं जाणार आहे, लावलं जाणार आहे. म्हणजे जवळपास जर आपण अप्रॉक्सिमेट बघितलं तर 10,000 विद्यार्थ्यांना या ठिकाणी काय केलं जाणार मित्रांनो, बोलवलं जाणार. किती, 10,000 विद्यार्थ्यांना आपल्याला आता पुढच्यासाठी. मग पुढची काय प्रोसेस आहे, आता या ठिकाणी मित्रांनो 7 पट उमेदवारांना म्हणजे 10,000 उमेदवारांना काय केलेलं आहे तुम्हाला आता 10,000 तुम्ही जे यादीमध्ये आहात टोटल तर 10,000 या ठिकाणी तुम्ही आहात, 7 पट उमेदवार म्हणजे या ठिकाणी तुम्हाला आहे. आता पुढं तुमच्या या ठिकाणी स्वच्छता आणि चापल्यता असण्यासाठी बोलवलं जाणार आहे आणि त्यानंतर एका 7 गुणोत्तर राखण्यासाठी संक्षिप्त यादी केलेल्या शेवटच्या उमेदवारांनी मिळवलेल्या गुणात गुण मिळवणारे एकापेक्षा जास्त उमेदवार असतील तर अशा सर्व उमेदवारांना स्वच्छता चापल्यता चाचणीसाठी बोलवलं जाणार आहे. म्हणजे जवळपास 10,000 विद्यार्थ्यांना तुम्हाला टोटल या ठिकाणी महाराष्ट्रातून काय केलं जाणार आहे, आता पुढील चाचणीसाठी या ठिकाणी बोलवलं जाणार आहे. मग आता ही पुढची जी प्रोसेस आहे की स्वच्छता आणि चापल्यता चाचणी, यामध्ये किमान गुण कमीत कमी गुण मिळवतील त्यांना मुलाखतीसाठी पात्र धरले जाईल असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता हे स्वच्छता चापल्य चाचणीमध्ये काय असतं तर बाबा या ठिकाणी तुम्हाला जे नॉर्मल आहे मग ते तुम्हाला झाडून काढायला सांगतील. ओके, आता झाडून तर सगळीच काढतील, त्यात काय विशेष आहे तुम्ही म्हणसाल, पण तिथं तुमचं एक बारकाईने ऑब्झर्वेशन करण्यासाठी एक कमिटी असते मित्रांनो, एक साईडला तुम्हाला माहिती पण पडणार नाही किंवा काही लोकं तुम्हाला दिसतील, काही लोकं अशी एक इनडायरेक्टली तुमचं ऑब्झर्वेशन करतील, बाबा हे झाडून काढत तर आहे, ओके, मग झाडून काढल्यानंतर तो झाडू कुठे ठेवतो आहे, झाडू कशा पद्धतीने साईडला ठेवतो आहे, झाडून काढल्यानंतर तो कचरा जो आहे तो नेमकी कचरा पेटीतच टाकतो आहे का, हे सगळं छोटं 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 ऑब्झर्वेशन तुमचं केलं जाणार आहे. परंतु जास्त ताण घेऊ नका, इथं जास्तीत जास्त ॲव्हरेजच तुम्हाला मार्क दिली जातील. ह्यात काय विशेष असाल लगेच एखाद्याला 10पैकी 10 आणि एकाला 10पैकी 2 मार्क असं होणार नाही, हे लक्षात ठेवा. त्यामुळं ॲव्हरेज तुम्हाला 7-8 7-8 मार्क इथं तुम्हाला भेटून जातील. ओके, तर हे तर झालं मित्रांनो स्वच्छता चाचणीसाठी. त्यानंतर आता पुढं काय होणार आहे तर प्रत्येक परीक्षा घेतल्यानंतर काय सांगितलेलं बघा, प्रत्येक परीक्षा घेतल्यानंतर जे पात्र उमेदवार असतील त्यांची यादी संबंधित जिल्हा न्यायालयाच्या सूचना फलकावर आणि संबंधित जिल्हा व उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रदर्शित केली जाईल आणि त्याची मी तुम्हाला अपडेट तर देईल, त्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. चाळणी परीक्षा, स्वच्छता चापल्यता चाचणी यामध्ये मिळालेल्या गुणांच्या आधारे काटेकोर गुणवत्तेच्या आधारे जाहिरातीत नमूद केलेल्या पदाच्या 3 पट उमेदवारांना, आता काय सांगितलं मित्रांनो या ठिकाणी 3 पट उमेदवारांना म्हणजे जवळपास 4,500 ते 5,000 उमेदवारांना या ठिकाणी, ओके, तर या ठिकाणी मुलाखतीसाठी बोलवलं जाईल. मग हे 4,500 विद्यार्थी जे आहेत इथं पोहोचलेले आहेत त्यातनं घ्यायचे आहेत किती मित्रांनो, फक्त 1,500च घ्यायचे आहेत. किती घ्यायचे आहेत या ठिकाणी, तर त्यांना 1,500 घ्यायचे आहेत. मग आता या ठिकाणी जर बघितलं त्यातून पण मग 4,500मधून काय करणार ते, तर मुलाखतीमधून बाकीच्या उमेदवारांना काय करणार मित्रांनो, बाकीच्या 3,000 उमेदवारांना मुलाखतमध्ये गाळले जाणार आणि शेवटी 1,500 उमेदवार या ठिकाणी फायनल यादीमध्ये ते घेणार. हे म्हणजे 1,500 पण नाही, त्यातली काही वेटिंगला ठेवणार आणि काही जे आहेत मित्रांनो म्हणजे 12,000 हे अप्रॉक्सिमेट आकडा मी पकडला होता. ओके, 12,000 काहीतरी समथिंग मी तुम्हाला मगाशी जो दाखवला आकडा, जसं की जो काही रिक्त पदांचा जिल्हा आहे जो आकडा त्यांनी दिलेला होता, तर हा 12,266 एवढ्या विद्यार्थ्यांना घेणार. मग यातले जे काही विद्यार्थी या ठिकाणी समजा डॉक्युमेंटमध्ये येणार नाहीत, डॉक्युमेंटमध्ये फायनल बाद होणार किंवा ते लिपिकला पण झालेले आहेत आणि इथं पण झालेले आहेत, तर ते असे जे उमेदवारांनी जॉईन केलं नाही तर असे उमेदवार या ठिकाणी 318 या ठिकाणी उमेदवारांना या ठिकाणी पुन्हा संधी दिली जाणार आहे, वेटिंगला ठेवलं जाणार आहे. तर 700 पदं या ठिकाणी वेटिंगला असणार आहेत, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. मग इकडे तुम्ही टायपिंग पण या ठिकाणी उत्तीर्ण झालेला आहे, तिकडं चापल्यता चाचणी पण उत्तीर्ण झालात. मग शेवटची जी बारी येते मित्रांनो मुलाखतीसाठी, मग मुलाखतीसाठी जाताना आतापासूनच तुम्हाला काय काय कागदपत्र लागतील त्याची तयारी करून ठेवायची आहे, कारण ऐन वेळेला डॉक्युमेंट वाचून तुम्ही अपात्र होईल असं कोणतीही तुम्ही हलगर्जीपणा करू नका. मग आता इथं जर बघितलं तर सर्वप्रथम तुम्हाला काय पाहिजे मित्रांनो, जन्मतारखेचा दाखला, ओके, किंवा त्याचा पुरावा. मग पुरावा म्हणून आता दाखला असेल तर चांगलंच आहे, ज्यांच्याकडे जन्माचा दाखला आहे चांगलंच आहे, परंतु ज्यांच्याकडे जन्माचा दाखला नसेल तर त्यांना काय पाहिजे मित्रांनो, तुमच्याकडे शाळा सोडल्याचा दाखला असेल तरी पण चालेल, किंवा जन्म दाखला असेल तरी चालेल, किंवा माध्यमिक शाळा प्रमाणपत्र, ओके, दहावीचं जे काय ठिकाणी प्रमाणपत्र असतं तर त्याच्यावरती पण तुमची जन्मतारीख असते ते पण चालेल. ओके, ह्या तिन्हीपैकी काही एक असला तरी चालू शकतं, ताण घ्यायची गरज नाही. त्यानंतर या ठिकाणी अर्हता परीक्षा, पदवी परीक्षा, म्हणजे आता तुम्ही जर शिपाई भरती भरला असेल तर ते कोणत्या पात्रतेवरून भरला आहे आपल्याला माहितीच आहे. आणि त्यानंतर लिपिकसाठी भरला असेल तर लिपिकची जी पण तुमच्याकडे या ठिकाणी टायपिंगची परीक्षा असेल किंवा जे पण तुम्ही या ठिकाणी याच्यावरून भरलेलं आहे तर ते तुम्हाला या ठिकाणी पाहिजे आहे. तुमचे डॉक्युमेंट, शैक्षणिक डॉक्युमेंट तुम्हाला पात्रता पाहिजे आहेत, हे लक्षात ठेवा. 10वी 12वी झालं असेल, 10वी 12वी झालं असेल 12वी, ठीक आहे, जे पण तुमचे कागदपत्र आहेत ते कागदपत्र, 7वीवरून भरला असेल 7वी, ठीक आहे, ते तुम्हाला पाहिजे आहेत. त्यानंतर या ठिकाणी अर्हता परीक्षा, पदवी परीक्षा यामध्ये मिळवलेल्या गुणाची गुणपत्रिका, म्हणजे ज्या पण 10वी झालं असेल तुमचं, 12वी झालं असेल, जे पण तुमचं झालेलं आहे शिक्षण, तर त्याचं तुमच्याकडे काय पाहिजे मित्रांनो, मार्क लिस्ट पाहिजे आहे.
नंतर पुढचा टप्पा येतो चारित्र्य प्रमाणपत्र त्यांनी मागितलेलं आहे. मग हे चारित्र्य प्रमाणपत्र बऱ्याच जणांनी अगोदर पण काढून ठेवलेलं असेल, ओके, तरी पण चालेल किंवा नसेल तरी आता तुम्ही काढून घ्या. ओके, हे चारित्र्य प्रमाणपत्र या ठिकाणी हा नमुना आहे चारित्र्य प्रमाणपत्राचा. तर हा चारित्र्य प्रमाणपत्र हे मी टेलिग्राम चॅनलवरती टाकतो, तिथून तुम्ही काय करू शकता हे चारित्र्य प्रमाणपत्र घेऊन. आता हे चारित्र्य प्रमाणपत्र कोणाचं घ्यायचं आहे, जसं की या ठिकाणी त्यांनी स्पष्टपणे दिलेलं आहे की बाबा दोन सन्माननीय व्यक्तींनी, ठीक आहे, दोन सन्माननीय व्यक्तींनी या ठिकाणी दिलेले चारित्र्य प्रमाणपत्र त्यांचे नाव, पदनाम, पूर्ण टपाल पत्त्यासह जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या तारखेस किंवा नंतर दिलेले. ओके, म्हणजे जाहिरातीच्या अगोदरचं नाही चालणार. तुम्ही म्हणता सर मी गेल्या वर्षी पण मी एका भरतीत उतरलो होतो त्यामुळे ते मला आहे चारित्र्य प्रमाणपत्र, ते चालेल का? तर ते नाही, जाहिरात आलेल्या दिनांकाच्या नंतरचं चारित्र्य प्रमाणपत्र या ठिकाणी सांगितलेलं आहे, नंतरचं, ठीक आहे, किंवा तारखे, जाहिरात आलेल्या तारखेस किंवा नंतरचं. उमेदवाराचे नैतिक चारित्र्य चांगले असल्याचे प्रमाण करणारे या जाहिरातीबरोबर दिलेल्या विहित नमुन्यात दिलेलं आहे. तर तेही जाहिरात मी तुम्हाला टेलिग्रामवरती टाकतोय किंवा ऑलरेडी टाकलेली पण आहे जाहिरात आल्यानंतर हे जाहिरातीमध्ये तो नमुना तुम्हाला दिलेला आहे, ठीक आहे, आणि ही यादी पण त्या जाहिरातीमध्येच दिलेली आहे, तिथून मी तुम्हाला सांगत आहे. मग हे तुम्हाला या ठिकाणी काय पाहिजे मित्रांनो, तर हे चारित्र्य प्रमाणपत्र तुम्हाला पाहिजे आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. ओके, मग कोणत्याही गावातील सन्माननीय व्यक्तींचं घ्या, पोस्टमास्टरचं घ्या, तुमच्या मुख्याध्यापकाचं घ्या शाळेतील, ठीक आहे, हे तुम्ही घेऊ शकता. पात्रतेच्या निकषात नमूद केल्याप्रमाणे जर विद्यापीठाने संस्थेने जारी केलेले संगणक संचालित विहित म्हणजे ज्यांचं या ठिकाणी ज्ञानाविषयीचे प्रमाणपत्र, म्हणजे जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं ज्यांचं टायपिंग झालेलं आहे तर तुम्हाला टायपिंग सर्टिफिकेट या ठिकाणी पाहिजे आहे, किंवा तुमच्याकडे एखादी MSIT certificate असेल तर ते पण या ठिकाणी तुम्हाला MSIT सर्टिफिकेटबद्दल या ठिकाणी उल्लेख आहे. म्हणजे स्पष्ट <clears throat> स्पष्ट उल्लेख या ठिकाणी केलेला नाही, परंतु या ठिकाणी काय केलं, ज्ञानाविषयीचे प्रमाणपत्र म्हणजे आपण तेच प्रमाणपत्र शक्यतो देत असतो MSIT, आणि सगळ्यांकडे ते असतं. हे दोघांसाठी असं नाही की हे फक्त ज्यांचं लिपिक झालेलं आहे त्यांनाच MSIT पाहिजे असं आहे का, तर नाही, हे पिऊन आणि लिपिक दोघांसाठी पण मित्रांनो MSIT असणं या ठिकाणी पाहिजे आहे, किंवा त्याच्या रिलेटेड ज्याचं संगणक तुमचं तुम्हाला येत आहे, ओके, तर ते दाखवणारं या ठिकाणी कॉम्प्युटरचा एखादा कोर्स असणं गरजेचं आहे. आता ज्यांचं टायपिंग झालेलं आहे या ठिकाणी आपण त्यांच्यासाठी पण पुढे बघणार आहोत. तर पात्रता निकषात नमूद केलेल्या शासकीय परीक्षा ब्युरो महाराष्ट्र राज्य किंवा शासकीय मंडळ किंवा ITIने जारी केलेले इंग्रजी व मराठी टायपिंग, ओके, आवश्यक असलेलं टायपिंगचं स्पीड असलेलं टेस्ट, टायपिंग स्पीड असलेलं, ओके, टायपिंग टेस्ट, टायपिंग झाल्याचं तुमचं या ठिकाणी प्रमाणपत्र तुम्हाला, मग हे लिपिक पदांसाठी तुम्हाला पाहिजे आहे, हे तुम्हाला शिपाईसाठी काही गरज नाही याची. ओके, मगाशी MSIT सांगितलं ते दोन्हीसाठी, परंतु इथे शिपाई पदासाठी फक्त हे पाहिजे आहे टायपिंगचं, ठीक आहे, कारण टायपिंग पण तुमचं झालेलं आहे. शासनाने विहित केलेला प्राधिकाऱ्याकडून निर्गमित केलेला जातीचा दाखला जिथे लागू असेल तिथं, म्हणजे जे कास्टमध्ये आहेत त्यांच्यासाठी जातीचा दाखला, जे ओपनमध्ये आहेत त्यांना काही आवश्यकता नाही. उमेदवार राज्य केंद्र शासना सरकारच्या सेवेत असेल तर त्यांच्याकडून NOC पाहिजे, ना हरकत प्रमाणपत्र. जर ऑलरेडी तुम्ही कुठल्या एखाद्या जॉबवरती असाल गव्हर्नमेंटच्या, तर तो जॉब आता तुम्ही या ठिकाणी त्यांचं सर्टिफिकेट पाहिजे आहे की आमची ही भरती देण्यास काही हरकत नाही, NOC त्याला म्हटलं जातं. अनुभव असेल तर अनुभव प्रमाणपत्र. विवाहित महिला उमेदवाराच्या बाबतीत आता बघा महत्त्वाचं काय दिलेलं आहे. विवाहित उमेदवाराच्या बाबतीमध्ये जर तिने लग्नानंतर आपले नाव बदलले असेल तर तिचे नाव बदलण्यास संदर्भातील कागदपत्रे, म्हणजे जसं की मॅरेज सर्टिफिकेट असेल, ओके, किंवा राजपत्र असेल ते पण या ठिकाणी चालेल, शासकीय राजपत्र, सक्षम प्राधिकरणाने जारी केलेला विवाह नोंदणी प्रमाणपत्र, ओके, दोन्ही पण या ठिकाणी चालेल. राजपत्र पण चालेल किंवा मॅरेज सर्टिफिकेट पण चालेल. हे आपण या ठिकाणी म्हणजे ह्याला आपण गॅझेट म्हणतो आणि याला मॅरेज सर्टिफिकेट म्हणतो, विवाह नोंदणी, ठीक आहे. मग मॅरेज सर्टिफिकेट पण चालेल किंवा गॅझेट पण चालेल, दोन्ही पण या ठिकाणी चालणार आहे. इतर कोणतीही कागदपत्रे जर न्यायालयाने मागितले तर तुम्हाला अजून पण द्यावी लागतील. न्यायालयाला वाटलं अजून पण काही मागायचे आहे तुम्हाला, जसं की आधार कार्ड, पॅन कार्ड, अजून काय काय, तर ते सुद्धा तुम्हाला मागू शकतात. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी ऑनलाईन अर्ज भरल्यानंतर आणि सबमिट केल्यानंतर उमेदवारांनी ऑनलाईन पावती तसेच संपूर्ण अर्जाची प्रिंट आउट जी तुम्ही प्राप्त केलेली आहे ती पण तुमच्याकडे मित्रांनो असणं गरजेचं आहे. तिथं तुम्हाला या ठिकाणी मागितली जाऊ शकते, ती तुम्हाला घेऊन जायचं आहे, कारण त्यांनी सांगितलेलं आहे की बाबा या ठिकाणी जेव्हाही मागणं करतील त्यावेळेस कागदपत्रांना सदर प्रिंट आउट आणि प्रती मूळ आणि साक्षांकित हे सादर कराव्या लागतील. त्यामुळे ते पण तुमच्याकडे अर्ज भरल्याचं जे काय फॉर्म आहे, ओके, तर ती त्याची प्रिंट तुम्हाला या ठिकाणी घेऊन जायचं आहे, त्याचा फॉर्म या ठिकाणी तुम्हाला घेऊन जायचा आहे. जसं की या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आपण ही संपूर्ण मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला माहिती दिलेली आहे. यादीत नाव असेल तर काय करायचं, नसेल तर काय करायचं आणि कोणकोणती कागदपत्र लागते ते पण या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलं आहे. फायनल लिस्टमधली काय प्रोसेस असणार आहे ते पण तुम्हाला या ठिकाणी मी सांगितलेलं आहे. निकाल काल लागलेला आहे त्याची संपूर्ण मी PDF याद्या टेलिग्राम चॅनलवर टाकली, डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे. प्रत्येक जिल्ह्यानुसार या ठिकाणी पात्र अपात्राची या ठिकाणी याद्या जाहीर झालेल्या आहेत आणि ती लिंक कशी डाउनलोड करायची काय त्याची पण खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक पण दिलेली आहे आणि PDFची पण लिंक दिलेली आहे. तर दोन्ही पण तुम्ही ती चेक करू शकता, टेलिग्राम चॅनलवरती दोन्ही पण उपलब्ध आहेत. ज्या प्रकारे जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपण परिपूर्ण तुम्हाला योग्य दिशेने मित्रांनो सर्व स्ट्रॅटेजी दिली, सर्व नोट्स दिल्या, तसं आता त्याच्याही दोन पावलं पुढे जाऊन रेल्वे भरतीची जी तुम्हाला मगाशी सांगितले की एवढी भली मोठी जाहिरात येत आहेत, जानेवारी ते डिसेंबर सर्व टाइम टेबल त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे 10वी 12वी ग्रॅज्युएशनवरून. तर त्याचं तर आता मित्रांनो तुम्हाला लाईव्ह क्लास पण देतो आहे आपण, ओके, लाईव्ह क्लास देतोय, रेकॉर्डेड क्लास देतोय, एक वर्ष व्हॅलिडिटी देतोय. लाईव्ह नाही पाहू शकलं एक वर्षापर्यंत रेकॉर्डेडसुद्धा पाहू शकता आणि फी मित्रांनो फक्त 299 आहे. त्यामुळे हे सुद्धा नक्की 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 जॉईन करा मित्रांनो. फक्त काय करायचं जॉईन करण्यासाठी 299 72 48 93 01 76 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला व्हॉट्सअप करून पाठवला की तुम्हाला यामध्ये ॲड करून घेतला जाईल. अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर जो नंबर दिसतो आहे 72 48 93 01 76 या नंबरला कॉल देखील करू शकता, व्हॉट्सअप करू शकता. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. रेल्वेची परीक्षा मराठीतून असते, त्यामुळे त्याची मराठीतून आपण तयारी करतोय आणि मराठीतून आपल्या मातृभाषेतून मित्रांनो टू the point जे बी मागील 10 वर्षाचा अनालिसिस करून घटक काढलेले आहेत त्याच्या आधारे तयारी केल्यामुळं आपण न भरकटता तयारी करू शकतो आणि यशापर्यंत अगदी फास्ट स्पीडने जाऊ शकतो. तर याचा तुम्ही नक्की लाभ घ्या. धन्यवाद.